फागण्यात भाजपाच्या गट व गणाच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील धुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2021ची निवडणूक प्रक्रिया पार पडत असून यात भाजप पक्षाच्या वतीने आज दिनांक 20 सप्टेंबर 2021 रोजी फागण्यातील शनी मंदिर या ठिकाणी प्रचार नारळ वाढवून प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी भाजपाचे जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, उपाध्यक्ष कामराज भाऊसाहेब निकम, माजी महापौर चंद्रकांत सोनार, नवनिर्वाचित महापौर प्रदीप नाना करपे, संजय अग्रवाल, माजी सभापती अरविंद जाधव सर, राम बदाने, किशोर सिंघवी, महानगर प्रमुख अनुप अग्रवाल आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. प्राध्यापक अरविंद जाधव सर यांचा राजकीय वसा समर्थपणे पुढे नेण्यासाठी एक दमदार नेतृत्व म्हणून, तरुण तडफदार उमेदवार म्हणून फागणे जिल्हा परिषद गटाचे उच्च शिक्षित उमेदवार इंजिनियर सौ अश्विनीताई पाटील व गणातून शैलाबाई सूर्यवंशी यांची भाजप पक्षाच्या वतीने उमेदवारी जाहीर करण्यात आली असून त्यांचा प्रचारार्थ आज फागणे येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कमळ या चिन्हाचे बटन दाबून प्रचंड मतांनी या दोन्ही उमेदवारांना फागणे गट व गणातून प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन यावेळेस प्रचार कार्यालय उद्घाटन प्रसंगी भाजपाचे वतीने करण्यात आले. तर यावेळी फागणे गटातून व गणातून भाजपाचाच उमेदवार निवडून येईल असा निर्धार फागणे ग्रामस्थांनी घेतला असून आज अतिशय ढोल ताशांच्या गजरात प्रचार नारळ वाढवून प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
व सर्व नागरिक. भारतीय जनता पार्टीचा.
थोडं मागे मागे घे थोडंसं, मागे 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 सिस्टम करून टाकू. भाऊ कुठे गेलाय?
असलेले माननीय नामदार तुषारभाऊ रंधे साहेब आणि ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हा परिषद गटामध्ये काम करू शकलो ते उपाध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब कामराजी निकम यांच्या मार्गदर्शनाने जिल्हा या वर्षभरामध्ये कोट्यावधीची कामं या जिल्हा परिषद गटामध्ये कोरोनासारख्या महामारीच्या संकटावर मात करून आम्ही करू शकलो. तुमच्या आशीर्वादामध्ये इतकी ताकद होती की धुळे जिल्हा परिषदेची सत्ता भारतीय जनता पार्टीकडे आली. तुमच्या आशीर्वादामध्ये इतकी ताकद होती की धुळे पंचायत समितीची निर्विवाद सत्ता भारतीय जनता पार्टीकडे आली. पण जे काही दुर्दैवी संकट आमच्या सगळ्यांवर ओढवलेलं आहे, या ठिकाणी ओबीसींचे जेवढ्या म्हणून 15 जागा होत्या त्या 15च्या 15 जागा धुळे जिल्ह्यातल्या अपात्र करण्यात आल्या आणि आमच्यावर पुन्हा निवडणुकीचं संकट आलं, पुन्हा निवडणुकीचं संकट आलं, पुन्हा निवडणूक लागली, पुन्हा स्थगिती आली, पुन्हा निवडणुकीला सामोरे जात असताना या ठिकाणी या दोन्हीच्या दोन्ही जागा, जिल्हा परिषदेची जागा ही महिला आरक्षित झाली सर्वसाधारणसाठी, पंचायत समितीची जागा देखील महिला आरक्षित झाली आणि या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा भारतीय जनता पार्टीने माझी सून इंजिनियर आहे, IT क्षेत्रातली इंजिनियर आहे. तिला मी उमेदवारी का दिली याचं एकमेव कारण आहे की ती तरुण आहे, तडफदार आहे, IT क्षेत्रातली इंजिनियर आहे आणि भविष्यामध्ये या जिल्हा परिषद गटाने जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती समर्थपणे पुढे नेऊ शकेल हा विश्वास माझ्या मनामध्ये होता. म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इंजिनियर सौ अश्विनी पाटील या आपल्या फागणे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आहेत.
मला चांगलं ज्ञात आहे, कारण बांधकाम खातं माझ्याकडे. प्राध्यापक अरविंद जाधव सारखा अत्यंत हुशार माणूस तुम्ही निवडून दिला आणि गटाच्या प्रगतीसाठी, गटाच्या विकासासाठी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कसं नियोजन केलं पाहिजे, शहरात जसे रस्ते तयार करतात, जसं सुशोभीकरण करतात, असं एक मॉडेल जाधव आप्पांनी त्यांच्या मतदारसंघात केलेलं आहे. अतिशय हुशार माणूस आपण निवडून दिलेला होता, परंतु या सरकारच्या नाकर्तेपणामुळे ही पोटनिवडणूक आपल्यावर लागली. मित्रांनो, धुळे जिल्हा परिषदेच्या मागच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश दिलं तुम्ही. 56 पैकी 41 जिल्हा परिषद सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे निवडून दिले आणि त्या 41 पैकी आमचे 11 सदस्य बाधित झाले आणि त्या 11 सदस्यांच्या निवडणुकीसाठी स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी जबाबदारी घेतली, आम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतली. 11 तर भाजपचे गेले, परंतु शिवसेना आणि काँग्रेसचे 2-2 गेलेले आहेत. तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो, तुम्ही तर भागण्या जिल्हा परिषद गट निवडून देणार आहेत, पंचायत समिती पण निवडून देणार आहेत, पण आम्ही एवढी ताकद लावलेली आहे की या पोटनिवडणुकीच्या 15च्या 15 सीट या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आणण्यासाठी आमच्या नेत्यांनी प्रयत्न लावलेले आहेत आणि ते करण्याचं काम आम्ही ठरवलेलं आहे. या
म्हणजे भारतीय जनता पार्टीची बुलंद तोफ.
पोटनिवडणुकीच्या मग आमचे 4.5 वर्ष युतीचे सोडून द्या, देवेंद्र फडणवीसांचे 5 वर्ष सोडून द्या, संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर या सरकारला जवळपास 60 वर्ष झाली आणि या 60 वर्षामध्ये 5-7 वर्ष आमची जर सोडली तर शरद पवार आपण ओबीसीला आरक्षण का नाही देऊ शकलं? मराठा समाजाचे मोर्चे रस्त्यावर निघाले, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये निघाले आणि त्या मोर्चाच्या पाठीमागे सूत्रधार कोण होतं हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे.
जेव्हा आमचं सरकार येतं तेव्हा तुम्हाला रस्त्यावर उतरण्याची बुद्धी सुचते आणि जेव्हा तुम्ही सरकारमध्ये असतात तेव्हा तुम्ही या पक्षाच्या माध्यमातून आणि तुमच्या सरकारच्या माध्यमातून या लोकांचा विश्वासघात करतात. हे 60 वर्षापासून या महाराष्ट्राची जनता अनुभवते. पण एखाद्या समाजाला आरक्षण न देता, एखाद्या समाजाला त्याच्या हक्कापासून वंचित ठेवून त्याला सतत वेठीस धरणं हे पाप जर कोणी केलं असेल या महाराष्ट्रामध्ये तर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केलेलं आहे. तुमच्या माथ्यावर लागलेली. सर, तुमच्या सुनबाई निवडून येतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आजच तुम्ही गुलाल अंगावर टाकून घ्या. नानाभाऊ करपे जसं बोलले की हिंदुत्ववादी गाव आहे, अगदी हिरामन अप्पांच्या पाठीशी सुद्धा हे गाव त्यावेळेस हिंदुत्ववादी म्हणून उभं राहिलं आणि एका सत्ताधीशाच्या विरोधात या फागणे गावातून रोहिदास दाजींपेक्षा जास्त मतं टाकली गेली. सतत हिंदुत्वाच्या पाठीशी उभं असलेलं हे गाव शिवसेनेसारख्या नकली हिंदूंच्या पाठीशी उभं राहणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. ती घेणं तुम्हाला आवश्यक आहे. दुःख एकाच गोष्टीचं सर, अश्विनी ताई तर उद्या जिल्हा परिषद मध्ये जातील, त्यांच्यासोबत पंचायत समितीला शैलाताई पण जातील, पण एक अभ्यासू या जिल्हा परिषद मधला एक अभ्यासू नेता म्हणून तुम्ही आम्हाला जिल्हा परिषद मध्ये दिसणार नाही याचं दुःख आमच्या मनामध्ये आहे. वैचारिक मतभेद आमचे असतील, अनेकदा होतात, तात्विक मतभेद होतात, परंतु एक गोष्ट जनतेच्या समोर मान्य करतो की सगळ्या जिल्हा परिषद मध्ये अभ्यासू जर कोणी माणूस असेल तर प्राध्यापक अरविंद जाधव हा माणूस असेल अभ्यासू. आपला शैलाताईंना निवडून येण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवार नुकतीच ज्यांची धुळे महानगरपालिकेच्या महापौरपदी नियुक्ती झाली ते आमच्या सर्वांच्या हस्ते झालेलं आहे. मी फागणेकरांना सांगू इच्छितो, मला जसं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्व नेत्यांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेत जाण्याची संधी मिळाली, अध्यक्ष झालो, त्याच्या 8-10 दिवसानंतर आपले संघवी आणि जाधव सर 8-10 दिवस झाले होते, त्यांनाही निवडून तेवढेच दिवस झाले होते, मलाही निवडून तेवढेच दिवस झाले होते. परंतु ते पहिला प्रश्न घेऊन आले की फागण्याचं पाणी प्रश्न होता.
फागण्याला वॉटर सप्लायसाठी त्यांनी माझ्याकडे फंडिंगची व्यवस्था करता येईल का अशी मागणी केली. मग फागणे गाव किती मोठं आहे काय आहे मला माहिती आहे. मग फागणे गावासाठी काय करता येईल का, तर मी पहिल्या जिल्हा परिषदेचं काम केलं अनुभैया, तर फागणे गावाची वॉटर सप्लायच्या फाईलवर मी सही केली आणि ते वॉटर सप्लायचं काम संघवी साहेबांनी केलं पण असेल, कदाचित झालं पण असेल. पण पहिला प्रश्न म्हणजे असं कुठल्याही प्रकारचं नियोजन, कुठल्याही प्रकारचं काम जाधव सरांचं असेल तसं पूर्ण नियोजनबद्ध आहे. आणि त्यांनी जसा पहिला प्रश्न हेरला, ते फिरले असतील गावामध्ये प्रचाराच्या दरम्यान आपल्याशी हितगुज करताना ते बोलले असतील की तुम्ही त्यांना सांगितलं असेल की पहिला आमचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे, आणि त्यांनी आल्याबरोबर जिल्हा परिषदेतून पहिलं काम करायची आम्हाला जर विनंती केली असेल तर ती पहिला आपल्या जिल्हा परिषदेतून पाणी पुरवठा आपल्याला सुरळीत झाला पाहिजे, पाणी पुरवठ्याचं काम आपलं मंजूर झालं पाहिजे. आणि त्यांच्या हाकेला आम्ही होऊ देऊन लगेच ते काम मंजूर देखील केलं. वर्षभरात आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या फागणे गटामध्ये असेल किंवा अजून सगळ्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये असेल, आम्ही अनुपया प्रत्येक गटामध्ये कमान 1.5 कोटीचं काम बांधकाम विभागाचं असेल, पाणी पुरवठ्याचं असेल, स्वच्छतेचं असेल, कुठल्याही प्रकारचं असेल, सिंचनाचं असेल, या सर्व प्रकारचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आणि या सर्वांना मिळून जवळपास प्रत्येक गटामध्ये 1.5 कोटी रुपये, 2 कोटी रुपये कमी अधिक असेल किंवा ट्रायबल असेल, नॉन ट्रायबल असेल, अशा सगळ्यांच्या मदतीतून आपण हे काम करण्याचा प्रयत्न केला. आणि या सदस्यांचं 11 सदस्यांचं सदस्यत्व रद्द झालं. रद्द झालं म्हणजे ते टेम्पररी रद्द झालेलं आहे. मी त्यांना असं कधी म्हटलोच नाही. त्या ज्या दिवशी ते पद आले, पदावरून ते खाली उतरले, त्या दिवशी मी त्यांना वैयक्तिक बोलून सांगितलं की याच्या पुढे सुद्धा, याच्यानंतर सुद्धा, आज नंतर जोपर्यंत काही इलेक्शन होतं तोपर्यंत सुद्धा किंवा झालं नाही तरी सुद्धा तुम्ही या सभागृहात बसण्यासाठी सदस्य नाही, पण माझ्यासाठी, आपल्या या लोकांसाठी, आपल्या या जनतेसाठी म्हणून आपण या सभागृहाचे सदस्य आहेत. तुमचं जेही काम असेल, कुठल्याही माध्यमातून असेल तर ते काम अगोदर तुमचं होईल, नंतर इतर सदस्यांचं होईल. तुमचं कुठलंही काम असेल, माझी मुलगी आहे, कुठलंही काम असेल येणाऱ्या काळामध्ये या गावाचं असेल, या गटाचं असेल, ते बाकी राहणार नाही असं आश्वासित तुम्हाला या प्रसंगी करतो. आपण या गावाने अगोदरच त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे, पण भविष्यात देखील कुठल्याही प्रकारच्या जनतेच्या लोभा म्हणजे समोरच्या पक्षाच्या लोभाला बळी न पडता ते तुम्हाला काही पण सांगतील, आम्ही असं करून आणलंय, उद्या जिल्हा परिषद बरखास्त करणार आहेत, उद्या अमुक करणार आहेत, उद्या ढमुक करणार आहेत. इतकी ताकद त्यांची नाही, इतकी कुवत त्यांची नाही. आपल्या मागे बाईंसारखे, सुभाषबाबांसारखे, जयकुमार भाऊंसारखे, देवेंद्र फडणवीस सारखे हे सर्व नेते मंडळी आपल्या पाठीशी आहे. या पाठीशी असलेल्या नेत्यांच्या आशीर्वादामुळे आपल्या जिल्हा परिषदेचं काम अतिशय नीट आणि नेटक्या पद्धतीने चाललेलं आहे. म्हणून त्याचा विकास, आपल्या गावाचा विकास हे करण्यासाठी म्हणून आमची मुलगी अश्विनी आणि आमच्या भगिनी शैलाताई यांना या विभागातून आपण प्रचंड मतांनी मतदान करून निवडून द्यावं या विनंतीसाठी मी खास आपल्याकडे आलेलो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपण त्यांच्याबरोबर राहाल अशी अपेक्षा ठेवतो. जाधव सर असतील, म्हणजे आता या घरात.
फागणे जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार इंजिनियर सौभाग्यवती अश्विनीताई पाटील व पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौभाग्यवती शैलाताई भालचंद्र सूर्यवंशी यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्याचे नेते या ठिकाणी विशेष करून उपस्थित राहिले. सर्व नेत्यांनी उमेदवारांना या ठिकाणी मनापासून शुभाशीर्वाद दिले आणि उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी मतदारसंघातून मोठ्या संख्येनं नागरिक, ग्रामस्थ, पितृतुल्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीला सामोरे जात असताना उमेदवारांना एक बळ दिलं, म्हणून आज मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. आणि येत्या 5 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सुशिक्षित तरुण तडफदार एक IT क्षेत्रातली इंजिनियर या ठिकाणी जिल्हा परिषदेची उमेदवार आहे आणि म्हणून या उमेदवारांच्या पाठीशी भरभरून आपण आपले आशीर्वाद द्यावे. जिल्हा परिषदेमध्ये एक मॉडेल अशा प्रकारची संकल्पना भविष्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची विनंती येत्या 5 ऑक्टोबरला भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या फुलावर प्रचंड मतांनी विजयी करावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी सर्व मतदार राजांना करतो.
सर्व नेते माझा प्रचार कार्यक्रमाच्या उपस्थित राहिले.
सर्व पदाधिकारी.
ठिकाणी गावागावातून मला आशीर्वाद देण्यासाठी आले, त्यांचे सर्वांचे मी आभार. 5 तारखेला मला बशेला त्यांना प्रचंड मतांनी विजय.